मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभागाबाबत जे शुद्धीपत्रक आलेलं आहे ते संपूर्ण शुद्धीपत्रक तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. शुद्धीपत्रकाला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट की अजून जरी तुम्ही नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीचं मार्गदर्शक घेतलं नसेल तर आपल्याजवळ आवश्यक मित्रांनो हे राहू द्या, कारण यामध्ये तुम्हाला आपल्या यशापर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे अगदी सोपा करून या ठिकाणी दिलेला आहे. सर्वच या ठिकाणी दिले, याच्या पलीकडे काहीच करायची गरज नाही. व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक म्हणजे नोट्स आहेत आणि ऑनलाईन टेस्ट आहे आणि किंमत फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये उपलब्ध केलेला आहे. मर्यादित काळासाठी वापर आहे, नक्की लाभ घ्या. या नंबरला फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. सोबतच तुम्ही आपल्या यूट्यूबला जे आपण मोफत प्रश्नपत्रिका घेतोय मित्रांनो, त्या प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर अवश्य पहा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की पेपर कशा पद्धतीने होणार आहे, आपली या ठिकाणी तयारी कोणत्या दिशेने असायला पाहिजे आहे, जेणेकरून तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल. आणि परिपूर्ण तयारीसाठी तर तुमच्याकडे आपलं मार्गदर्शक आहेच, फक्त यातून एक तुम्हाला अंदाज येईल तर त्या अवश्य प्रश्नपत्रिका पाहून घ्या. आतापर्यंत नऊ प्रश्नपत्रिका आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं नोंदणी व मुद्रांक विभाग शुद्धीपत्रक, या ठिकाणी मित्रांनो लेटेस्ट आजचं जे शुद्धीपत्र शुद्धीपत्रक आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. जसं की याची जी तारीख होती ती मित्रांनो काय झाली होती, संपलेली होती. ठीक आहे, दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंतच फॉर्म भरण्याची या ठिकाणी तारीख दिली होती, परंतु मे बी काही अर्ज या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये आलेले असू शकतात किंवा शेवटच्या दिवशी बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला या ठिकाणी प्रॉब्लेम पण आलेला होता. त्यामुळेच आता ही जी तारीख आहे मित्रांनो ती या ठिकाणी दोन दिवस या ठिकाणी काय करण्यात आलेली आहे, वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी सोळा तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ठीक आहे, चौदा तारखे ते सोळा तारीख या दरम्यान तुम्ही अर्ज करू शकता. त्यामुळे अजून तुम्हाला दोन दिवस मुदतवाढ दिलेली आहे. प्रत्येकाने या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, लाभ घ्यायचा आहे. काही कारणामुळे जर तुम्ही फॉर्म भरायचा राहिला असेल तर ही एक तुम्हाला मिळालेली पुन्हा या ठिकाणी सुवर्ण संधी असं समजा. आता ही संधी या ठिकाणी बिलकुल पण बिलकुल पण गमावू नका, कारण जबरदस्त या ठिकाणी मित्रांनो वॅकन्सी आहे. दहावी पासवरून ही भरती आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष आहे ओपनसाठी. जर कास्टमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. फॉर्मबद्दल तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा मला तुम्ही बिंदास स्क्रीनवर दिसत असलेल्या या नंबरला सुद्धा कॉल देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्रश्नपत्रिकांची लिंक दिलेली आहे, ते पण तुम्ही या ठिकाणी मोफत पहा. आणि जर तुम्हाला वाटतं की मला हे दोनशे ऐंशीचं पाहिजेच आहे तर तात्काळ मित्रांनो ऑफर संपण्या अगोदर आपल्याजवळ हे घेऊन ठेवा. धन्यवाद.